बातमी आहे भिवंडीतील संकेत भोसले हत्या प्रकरणाची. काही दिवसापूर्वीच किरकोळ वादावरून त्याचा मारहाणीत दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि या प्रकरणी मुख्य आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. भिवंडीतील उपशहर प्रमुख कैलास धोत्रे यांनी ही मारहाण केली असून या प्रकरणी त्यांना भिवंडी पोलिसांनी अटक केली आहे. नक्की हे प्रकरण काय आहे आणि कशावरून या मारहाणीत या युवकाचा मृत्यू झाला आहे ते पाहूया आपण. या संकेत भोसले याच्या अपहरणानंतर त्याला बेदम मारहाण झाली होती, त्यातच त्याचा मृत्यू झाला होता. या प्रकरणातील मुख्य आरोपी भिवंडी शहर शिवसेना उपप्रमुख शिंदेगट कैलास धोत्रे याला अटक करण्यात आली आहे. भिवंडी शहर पोलिसांनी धोत्रे यांच्यासह 2 आरोपींना अटक केली आहे. तसेच 4 आरोपींना 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या हत्येतील आणखीन एका आरोपीला भिवंडी गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. आता या अटक केलेल्या आरोपींची संख्या 7 वर आली आहे. संकेत भोसले या अल्पवयीन मुलाच्या हत्येमुळे भिवंडी शहरात मोठे तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी 13 जणांवर या संदर्भात गुन्हा दाखल केला होता. यानंतर भिवंडी शहर पोलिसांनी अनेक पथके तयार केली होती ती आरोपींच्या शोधासाठी. त्यानंतर बुधवारी उशिरा रात्री मुख्य आरोपी धोत्रे, आकाश जाधव, विकास साबळे यांना पोलिसांनी अटक केली आहे. त्याचवेळी भिवंडी गुन्हे शाखेच्या पथकाने ओम लोंढे या तरुणाला सुद्धा अटक केली आहे. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मयत संकेत भोसले याचा मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा त्याच्या कुटुंबियांनी घेतला. नक्की हे प्रकरण काय होते जाणून घेऊयात आपण. 14 फेब्रुवारी रोजी शहरातील BNN college परिसरात धक्काबुक्कीवरून देवा धोत्रे आणि संकेत यांच्यात वाद झाला होता. यानंतर त्यांच्यात हाणामारीही झाली होती.
और 21 फरवरी को संकेत की मौत हो गई.
काही वेळानंतर देवा, त्याचे वडील कैलास आणि त्याच्या इतर साथीदारांनी संकेतचे अपहरण केले.
इसके बाद Bhiwandi शहर का माहौल
मारहाणीनंतर त्याला बेशुद्ध अवस्थेत फेकण्यात आले. या गंभीर जखमीत संकेतवर मुंबई रुग्णालयात उपचार सुरू असताना बुधवारी त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. सदर संकेत यास अंमली पदार्थ पाजून मारहाण केली असल्याचा आरोप RPI Athawale गटाचे शहराध्यक्ष महेंद्र गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत कैलास आणि त्याचे साथीदार 2-3 वाहनातून आल्याचा आरोप केला.
और 21 फरवरी को संकेत की मौत हो गई. इसके बाद Bhiwandi शहर का माहौल कि अब तक संकेत के शव का अंतिम संस्कार नहीं किया गया है. अब देखना यह है कि इसके आगे संकेत के घर वाले क्या कदम उठाते हैं.
त्यांनी संकेतला वराला देवीकडे नेले, त्याला अंमली पदार्थ पाजले आणि मारहाण केली. तसेच रक्तस्राव होऊ नये म्हणून त्याच्या डोक्यावर रबर पाईपने वार करण्यात आले. त्यानंतर त्याला बेशुद्ध करण्यात आले. शुद्धीवर आल्यानंतर त्याला पाणी पाजले आणि मारहाण करण्यात आली. त्यानंतर संकेत याच्यावर वाहन चढवल्याने त्याचे दोन्ही पाय फ्रॅक्चर झाला असल्याचा आरोप महेंद्र व तो मृताच्या अन्य नातेवाईकांनी केला आहे. अपहरणानंतर कुटुंबियांनी कैलासला जाऊन अपहरणाबद्दल विचारले असता त्यांनी ते नाकारले असा आरोप महेंद्र गायकवाड यांनी केला आहे. संकेतच्या कुटुंबियांनी सांगितले की अपहरणानंतर संकेत आपला जीव वाचवण्यासाठी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली होती, परंतु पोलिसांनी या घटनेसंदर्भात पळवापळवी केली, कारण हे प्रकरण आपल्या हातीत नाही असे सांगून त्यांनी वेल काढण्याचा प्रयत्न केला आणि यामध्ये संकेतचा जीव गेला असा आरोप संकेतच्या कुटुंबियांनी पोलिसांवर केला आहे. आमच्या चॅनेलवर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.